नमस्कार, आज आपण sweet corn chilli cheese toast बनवणार आहोत. त्यासाठी इथे स्वीट corn घेतलेलं आहे, इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, इथं ओरेगानो घेतलेले आहेत आणि गाजर, टोमॅटो आणि शिमला मिर्च पण चिरून घेतलेलं आहे. त्याच्यात मी दोन्ही चीज वापरणार आहे, एक स्लाइस चीज आणि मोझरेला चीज वापरणार आहे पिझ्झासारखा, आणि लसूण टेचून टाकणार आहे. आता मी इथे बटर टाकते. बटर वितळलं की मग आपण त्यात लसूण टाकणार आहोत. बटर मेल्ट झालं आहे आपला. आता आपण यात लसूण टाकूया. आता आपण यात स्वीट corn टाकणार आहोत. फक्त याला टॉस करून घ्यायचंय, जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला. स्वीट corn उकडलेले पण मिळतात, तुम्ही ते पण घेऊ शकता. ते घेतलं तर डायरेक्टच बनवता येईल तुम्हाला, परतायची वगैरे गरज नाही आहे. आता मी यात भाज्या टाकते सगळ्या. शिमला मिर्च टाकली, गाजर टाकलाय, बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकते आणि टोमॅटो पण टाकते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे यात आपल्याला. आता एक 5 मिनिट ठेवून काढायचं आहे आपल्याला याला. आता मी गॅस बंद करते. आता यात मी ओरेगॅनो टाकते, चिली फ्लेक्स टाकणार आहे आणि थोडंसं मेयोनीज कालवणार आहे. याला आपण एकजीव करून घेऊया.
दुसरा नाही छान लागत अगं.
हे पहा किती छान कलरफुल दिसतंय हे सगळं.
आता मी इथे ब्रेडला तूप लावून घेते, तुम्ही बटर लावलं तरी चालतंय. स्वीट corn tost बनवणार आहे, चिली टोस्ट. याला आपण तूप लावून घेतलंय. पास्ता पिझ्झा सॉस टाकलाय. याच्यावर आपण हेच स्वीट कॉर्न्स टाकणार आहोत तयार मिश्रण. इथे मी चीजचे तुकडे टाकते. तुम्ही दुसरं पामेझॉन चीज वगैरे असेल तर तुमच्याकडे तुम्ही ते खिसून टाकू शकता. माझ्याकडे चीज स्लाइस आहेत म्हणून मी तुकडे करून टाकते. आता यावर मी मोझरेला चीज टाकते. याच्यावर आपण ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकणार आहोत आणि हे भाजून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत, जोपर्यंत खालचा भाग खरपूस होत नाही तोपर्यंत. हे पहा, पिझ्झा किती छान मेल्ट झालाय. आता आपण काढूया. धन्यवाद.
झालं, दोन झाले तुझे, एक राहिले.
गरमागरम sweet corn cheese chilli toast आपले खाण्यासाठी तयार आहेत. हे पहा, आहे की नाही पिझ्झासारखं. धन्यवाद.